नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. महावीर महाविद्यालय कोल्हापूरच्या NCCच्या विभागाच्या वतीने रॅपलिंग या साहसी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये धाडस, आत्मविश्वास निर्माण करण्याच्या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. NCCच्या 60पेक्षा अधिक छात्रांनी या प्रशिक्षणात सहभाग घेतला होता. यामध्ये 30 मुलींचा सहभाग होता. या प्रशिक्षणामुळे आमच्या मनातील भीती जाऊन तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. त्यामुळे आम्ही जीवनातील कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी सज्ज झालो आहोत, अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. श्री राजेश गणपुले यांनी सर्वांना प्रशिक्षण दिले. संस्थेचे चेअरमन के. ए. कापसे, सचिव माननीय मोहन गरगटे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र लोखंडे, कर्नल एम मुठाना यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन कॅप्टन उमेश वांगदरे, लेफ्टनंट सुजाता पाटील यांनी केले. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.